राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट्स आलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. सोयाबीन नोंदणीला एक महिना मुदतवाढ, शेतकऱ्यांना 31 जानेवारीपर्यंत करता येणार नोंदणी. लिंकिंगवरून कंपन्या व विक्रेत्यांमध्ये ब्लेम गेम, शेतकऱ्यांच्या लूट प्रश्नी संघटनांचे एकमेकांकडे बोट. कंपन्यांनी केवळ विक्रेत्यांवर जबाबदारी ढकलू नये, माफदा संघटनेची भूमिका. यवतमाळ जिल्ह्यात 334 दिवसात 342 शेतकरी आत्महत्या. मरणानंतरही शेतकऱ्यांची वेदना कायम. आत्महत्या पात्र की अपात्र अशा निकषात ते अडकलेले आहे. साताऱ्यातील 2000 शेतकरी होणार टेक्नोसॅव्ही. जिल्हा बँक आणि VSI देणार AIवर आधारित शेती प्रशिक्षण. अकोल्यात कृषीला अधिकारी मिळेना, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी पदभाराचा पेच, पदभार स्वीकारण्यास डॉक्टर इंगळे अनुत्सुक. जिल्हा परिषद शाळांच्या धोकादायक इमारती पाडणार, ग्रामविकास विभागाकडून आदेश जारी, पंचायत समितीवर प्रस्ताव तयार करण्याची जबाबदारी. सावरगाव धरणाचे पाणी रब्बीसाठी नदीपात्रात सोडा या मागणीसाठी शेतकऱ्यांचा ठिय्या. अकोला येथील जलसंधारण विभागाच्या कार्यालयात सावरगाव परिसरातील शेतकऱ्यांचे आंदोलन. साप विषारी की बिनविषारी रॅपिड गतीने कळणार, उपचार सोयीचे होणार. 5 ते 10 मिनिटात सर्पदंशाचे होणार निदान, सरकारी रुग्णालयांना मिळणार किट. शेतकरी नैसर्गिक शेती फुलवणार, सरकार त्यासाठी अनुदान देणार. परभणी जिल्ह्यात 6750 हेक्टर क्षेत्रावर टप्प्याटप्प्याने नैसर्गिक शेती राबविली जाणार. कागदावरचा मानसिक आरोग्य विभाग पहिल्यांदा बांधावर. अमरावती जिल्ह्यात तणावमुक्ती शिबिरे, नवीन CS यांचा ॲक्शन प्लॅन. धानाचे भाव 200ने घसरले, शेतकरी आर्थिक संकटात. व्यापाऱ्यांची एकजूट, शेतकऱ्यांची कोंडी. 1.5 किलोची सर्रास कपात, हमीभाव जाहीर पण अंमलबजावणी नाही. पॉलिटिकल स्टेटस ठेवाल तर सरकारी नोकरी गमावून बसाल. आचारसंहितेचा भंग ठरल्यास थेट निलंबन किंवा बडतर्फीची कारवाई. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाचा शासकीय कर्मचाऱ्यांना कडक इशारा. नागपूर जिल्ह्यात केवळ 5614 क्विंटल सोयाबीन खरेदी. नोंदणीकडे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. नोंदणीला आता 31 जानेवारीपर्यंत मुदतवाढ. शहराकडे धावण्याची गरज नाही, आता जन आरोग्य योजनेतून गावातही मिळणार उपचार. प्राथमिक आरोग्य केंद्रांचा योजनेत समावेश, ग्रामीण भागातील रुग्णांना मोठा दिलासा. 409 कोटींच्या चुकाऱ्यांमुळे 50,000 शेतकरी अडचणीत. धान खरेदी सुरू पण निधी मिळेना. 1,26,000 शेतकऱ्यांनी केली नोंदणी. आता जनसमर्थवर करा पीक कर्जाचा अर्ज. पात्र शेतकऱ्यांना मिळणार किसान क्रेडिट कार्ड. राष्ट्रीयीकृत बँकांकडून देण्यात येते सुविधा.
भाजीपाला पिकवणारा बळीराजा कंगाल, व्यापारी मात्र मालामाल. बी बियाणे खतांचे भाव वाढले, पण भाजीपाला विकावा लागतो कवडीमोल. अनुदान घोटाळ्यातील रक्कम भरण्यास शेतकऱ्यांना मुदतवाढ. पिंपळगाव खुर्द अनुदान वाटपातील गोंधळाबाबत तहसीलदारांचे शेतकऱ्यांना आश्वासन. 47 शेतकऱ्यांचा समावेश. केळी पिकावर वाढला विविध रोगांचा प्रादुर्भाव, शेतकरी हवालदिल, केळी पट्ट्यात मोठे नुकसान. प्रधानमंत्री आवास योजनेतील 1271 लाभार्थ्यांचे 2.25 कोटी रुपये थकले. स्पर्श प्रणालीमुळे घरकुल लाभार्थी आर्थिक अडचणीत. युरिया खताचा ऑनलाईन बफर स्टॉक, पण बाजारात तुटवडा. निलंगा तालुक्यात खत मिळेना, लिंकिंगमुळे शेतकरी त्रस्त, दुकानदारांकडून खत देण्यास टाळाटाळ. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या बातमी सुपरफास्ट या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.